क्रांतिसूर्य शिवश्री मनोज जारंगी साहेबांची जी, जी भूमिका ती आमच्या सकल महाडा समाजाची भूमिका ती सर्व आमच्या रायगडकरांची भूमिका आणि संपूर्ण रायगड जिल्हा हा त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आज या खालापूर तालुक्यामध्ये खालापूरच्या वतीने जो रास्ता रोको आज ज्या ठिकाणी केला गेला त्याची सुरुवात आज चोवीस तारखेपासून जी सुरुवात झालेली आहे कारण तर जारंगी पाटलांनी सांगितलं की जो अध्यादेश त्यांनी ज्या पद्धतीने सगळे सोऱ्यांचा अधिसूचना काढून वाशी या ठिकाणी ब ती अधिसूचना आमच्या आमच्याकडे सुपूर्द केली ज्या आपल्या शासनाचे सुमंत भांगे जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी येऊन सचिवांनी आणि स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी त्यांनी जी काही जाहीर घोषणा त्या ठिकाणी केली आणि ते पत्र त्या ठिकाणी दिलं गेलं पण त्या अधिसूचनेचं पालन म्हणजे अंमलबजावणी त्यांनी ती केली नाही म्हणून पुन्हा एकदा जारंगे पाटलांनी हे आंदोलन पुढे चालू ठेवण्याचं आम्हाला शासनाला इशारा दिलेला आहे त्यातलीच ही आजची सुरुवात आहे तीन तारखेला मुंबई पुणे एक्सप्रेस आपल्या माहितीसाठी सांगतो की आजच जारंगे पाटलांनी पुन्हा एकदा आव्हान केलं आहे की उद्या पंचवीस तारखेला त्यांनी आंतरिक सारेडी या ठिकाणी पुन्हा एकदा तातडीची मिटिंग लावली काही शासनाचे त्या ठिकाणी काही हे जर गे शिष्टमंडळ गेला असेल किंवा त्यांचं जर काही चर्चा झाली असेल तर म्हणून त्यांनी उद्या ती मिटिंग लावली त्या मिटिंगनंतर ठरवलं जाईल परंतु जो काही पुढचा हे आंदोलन आहे जोपर्यंत सगळे सूर्यांच्या अधिवेशनाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील एवढं मात्र जारंगे पाटील साहेब त्या ठिकाणी ठाम आहेत आणि आम्ही रायगड जिल्ह्यात लकर किंवा खालावर जाऊ कागर जा आम्ही त्या ठिकाणी आम्ही चिखील त्यांच्या बरोबर पाठिंबा तेव्हा आमचा आहे तकल मराठा समाज आणि मराठा समाज बान आरक्षण हे दहावी पर्यंत माहिती नव्हतं पण ज्यावेळी अकरावीला ऍडमिशन घ्यायला गेलो होतो आरक्षण म्हणजे नक्की काय जात काय असते हे आम्हाला समजलं कितीही टक्केवारी असली तरी फीज ह्या कमी होत नव्हत्या म्हणून आरक्षण आता जे आम्हाला सरकारने दिलंय थोडक्यात लागलंय दहा टक्केच आरक्षण ते आम्हाला नको आहे आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवं कारण जे दहा टक्केचं आरक्षण आहे ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाही पूर्वी प्रयत्न झालेले आहे त्यावेळी नाहीये म्हणून आम्हाला विनंती आहे की त्यांनी काही करून आम्हाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि सगळ्या सोऱ्यांची जे अंमलबजावणी त्यांनी लवकरात लवकर करावी अशी मी सरकारला नम्र विनंती करते अर्थात आता पुढचं शिक्षण म्हणायचं तर स्पर्धा परीक्षा असते युपीएससी असेल एमपीएससी असेल एनडीए असेल प्रत्येक ठिकाणी रिझर्वेशन हे लागतंय आणि त्यातून तुमचे मार्क्स तुमचं रँक हा रिझर्वेशन वरतीच मॅटर करतो मग त्यासाठी मला रिझर्वेशन हवंय पुढील उच्च शिक्षणासाठी